नमस्कार मंडळी. हम्पीमधील निर्जन आणि इतर अनेक पर्यटन आकर्षणांच्या तुलनेत कमी गर्दीचे ठिकाण म्हणजे अच्युतराय मंदिर. ज्या लोकांना शांत निवांत भटकंती आवडते त्यांच्यासाठी हे सर्वोत्तम ठिकाण. मुख्य देवस्थानाकडे जाण्यासाठी दोन भव्य आयताकृती महाद्वारे पार करावी लागतात. दोन्ही द्वारांवरील कोरीवकाम अतिशय उत्कृष्ट. सध्या आपण सर्वात बाहेरचे महाद्वार पाहत आहोत. द्वारावरील अलौकिक नक्षीकाम न्याहाळत आपण आत निघालोय. 1534 मध्ये उभारलेले हे मंदिर विजयनगर शैलीच्या सर्वात प्रगत स्थापत्यकलेचे उदाहरण आहे. दुसऱ्या महाद्वारावरील कोरीवकाम आणखी नाजूक असून कलेचा उत्कृष्ट नमुना आहे. खांबांवरील सुबक नक्षीकाम, भिंतींवरील कलाकुसर मागच्या द्वारापेक्षा उजवी आहे. महाद्वाराच्या आतील बाजूला सुंदर कोरीव कलाकृती दर्शन देतात.
आता मुख्य मंदिराच्या मैदानी प्रदेशात आपण प्रवेश करतो. समोर कोरीव कामाचा उत्कृष्ट नमुना असणारा, दोन्ही बाजूंना समान कोरीव स्तंभ असणारा एक सभामंडप पाहायला मिळतो. सभामंडपाकडे तोंड करून एक लहान मंदिर आहे. एकेकाळी त्यात गरुडाची मूर्ती होती. पोर्चच्या दोन्ही बाजूंना खांबांवर अतिशय उत्कृष्ट सिंहाच्या प्रतिमा पाहायला मिळतात. समोरच्या खुल्या हॉलमध्ये हम्पीमधील उत्कृष्ट कोरीव खांब पाहायला मिळतात. या खांबांवर विष्णू अवतार, शंकर, सूर्य, दुर्गा यांच्या कोरीव मूर्त्या, दैनंदिन जीवनातील दृश्य, ऋषी, योगासने करणारी माणसं, विजयनगरची प्रतीके आणि इतर अनेक प्रकारची कोरीव नक्षी आहे. खांबांवरचे नक्षीकाम मन मोहून टाकते. आतील गर्भगृहाच्या दोन्ही बाजूला दोन महाकाय रखवालदार देवता उभ्या आहेत. मंदिरातून हम्पीच्या मातंग टेकडीचे हिरव्यागार प्रदेशाचे मनमोहक दर्शन घडते.
रे नो र ना र ना ना.
मंदिराचा बाहेरील परिसरही अतिशय आकर्षक आहे. मुख्य म्हणजे शांत वातावरणामुळे प्रसन्नतेत भर पडते. अच्युतराय मंदिर राजधानीतील सर्वात भव्य मंदिर प्रकल्पांपैकी एक आकर्षक मंदिर. भगवान विष्णूंचे एक स्वरूप तिरुवेंगलनाथ. सुरुवातीला या मंदिराचे नाव तिरुवेंगलनाथ मंदिर होते. विजयनगर साम्राज्याच्या सम्राटांपैकी एक अच्युतदेवरायाच्या काळात बांधल्यामुळे हे मंदिर नंतरच्या काळात अच्युतराय मंदिर म्हणून ओळखले जाऊ लागले. अच्युतराय मंदिर विरूपाक्ष मंदिराच्या सुमारे 1 किलोमीटर पूर्वेला आहे. हा परिसर हम्पीतील मोठ्या संकुलांपैकी एक. हे मंदिर गंधमादन आणि मातंग या दोन टेकड्यांच्या मध्ये वसलेले आहे. मंदिरात जाण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. एक कोदंडराम मंदिराजवळून अच्युतराय मंदिराच्या प्रमुख मिनारांकडे जातो.
दुसरा मार्ग सोपा आहे. hampi बाजारच्या पूर्वेला असलेल्या नंदीजवळच्या पायऱ्या चढून हा मार्ग अच्युतराय मंदिरांकडे घेऊन येतो. प्रदक्षिणा मार्ग असलेले गर्भगृह रिकामे आणि अंधारमय आहे. गडद कोपऱ्यात लटकलेले एखादे वटवाघूळ पाहण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, शांततेच्या शोधात hampi फिरणाऱ्यांसाठी हे मंदिर म्हणजे स्वर्गच. कलेची उपासना करणारा एखादा वेडा पर्यटक या मंदिराच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही. बुरुज, खांब आणि भिंतींवरच्या उत्कृष्ट नक्षीकामाच्या प्रेमात स्वतःला विसरून जातो. भग्नावस्थेत असले तरी आजही हे मंदिर भव्यतेत कमी पडत नाही.
काय मंडळी, चला एकदा स्वतःच येऊन खात्री करून पहा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमची hampi ही प्लेलिस्ट नक्की एक्सप्लोअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले Marathi Matter.